दोन्ही याच्यात.
ही तिचे मिस्टर मचले.
मछली.
हा, मचाले. औषध चालू आहे.
श्लोकला आणायचं ना.
आता ती साखर तिला म्हणलं ते आमची कलवरी जमलेली आहे.
हो, जरा जास्त बारीक होतो.
काका, इकडे बघा.
आमचे बाप्पू आलेले आहे. ते बाप्पू नोटेवरच प्रेम करते. 500च्या नोटेवर सुद्धा बाप्पू आहे, महात्मा गांधी. नुसते छपाई कारखाना त्यांचा चालू आहे. इलेक्ट्रिशियन आहे आमची कलवरी.
बापू आलेले, मिसेस बापू आलेले.
हे कुरड्या बिरड्या करते. ज्यांना कोणाला काही करायचे असेल त्यांनी ऑर्डर द्यावी, ऑर्डर प्रमाणे कुरड्या करून मिळेल. मिसेस मीनाक्षी आबासाहेब वाबळे हिने खूप साथ दिलेली आहे पडतीच्या काळात सुद्धा. आता पूर्ण पडतीची काळ आली तर परत साथ दिली. आणि ही दिदी आणि भैया सुद्धा सोबत आहे. त्यांनी 22व्या अॅनिव्हर्सरीला चांगलं गिफ्ट आणलेलं आहे. त्यांना सुद्धा आम्ही काहीतरी गिफ्ट देणारच आहे.
बोलताना ब्लर. थांबा थांबा, आता आता बोल.
Aba Wable YouTube चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. माझी वाईफ मीनाक्षी आबासाहेब वाबळे, मुलगा प्रसाद वाबळे आणि मुलगी श्रद्धा वाबळे.
थोडं हे बघ, पण त्यांनी इकडे घ्यायला पाहिजे ते बाई, म्हणजे ना ही बॅकग्राऊंड मागची चांगली आली असते अजून. थांब, तू शूटिंग काढते का मी फोटो काढते?
आता नाही, ज्ञानोली तर बस.
दिलेलं आहे.
थांबा एक मिनिट.
चांगलं गुबगुबीत गिफ्ट आहे असं.
हा, असं नका म्हणू तुम्ही.
नाही, नाही,
एखादं माझ्या नवऱ्याने ते पाहिलं तर दिल घराच्या बाहेर काढून.
हो, नाही नाही
थांबा बाप्पा, 2 मिनिटं थांबा.
घेतलं चांगलं.
त्यांचे मिस्टर बघितलं, तिन्ही मिस्टर दिलेले.
साडी कधी चोरी करून
ह्या आमच्या शेजारी वाबळे परिवार, आमचे सख्खे भाऊबंद हे सुद्धा अॅनिव्हर्सरीला आलेलं आहे.
शिवला नाही मी.
त्यांची मुलगी ज्ञानेश्वरी येत आहे. मेकअप करून लवकरच येत आहे.
इकडे बघा हो ज्ञानेश्वर.
त्यांचे गोड तोंड करताय माझी मिसेस करतो.
मीरा मीरा प्रत्येक बर्थडेला राहते बरं का?
प्रत्येक बर्थडेला
इकडे बघा आता, मग खाली ठेवा.
मैसूर पाक खाल्ला होता.
पप्पा थांबा, इकडे बघा.
झाले का?
हा, 22 वर्ष झालेला आहे. ह्या दोघी पार्टनर आहे, एकमेकाला सहकार्य करतात.
काजे बटन करते म्हणा.
कोणत्या पैसे न घेता तिने आतापर्यंत 11 वर्ष आम्हाला साथ दिलेली आहे.
एकमेकाला काजे बटन करते म्हणा. नाही नाही, असं म्हणा ना, एक शिवी एक बटन करते, मी पाहतो. ते कायला पाहिजे, मी मुद्दा म्हणू राहिले.
इकडे बघा आता.
शूटिंग त्यांना तुला माहित नाही ते कसे. नाही नाही, त्यांना समजतच नाही. मोबाईल मोठ्या आपण लावून दिलं तर पाहते.
औषध झालेलं आहे. अरुणा वाघोडे ताई या 22व्या अॅनिव्हर्सरीला आलेला आहे. या किरण होलसेलच्या मालकीन आहे. ह्या सुद्धा यांच्या मिस्टरला साथ दिलेला आहे. या बदाम सगळं काही त्यांचं ढोसे चालू राहतं, त्यांना खाण्याचं कार्यक्रम.
सोडावंच लागणार नाही म्हणे, सोडलं
त्याच्यामुळे काही ज्यांना किराणा घ्यायचा असेल त्यांनी त्यांच्या दुकानात जाऊन संपर्क साधा. या सीमा वाबळे ताई यांचे मिस्टर हे 18-19 वर्षीच गुरुजी म्हणून लागलेले आहे, रुजू झालेले आहे महाराष्ट्र
आता त्या गुरुजी आहे का?
यांनी खूप महाराष्ट्र सरकार लुटलेलं आहे आतापर्यंत. आता कवर लुटते काय माहिती नाही. भरपूर पैसा आलेला आहे. मध्ये राहतात.
चला, चला.
ना नाही तर आमचा रिप्लाय घ्या.
यांचे मिस्टर यांनी 5 वर्ष सर्व्हिस केलेली आहे रुईमध्ये, आता बदली झालेली आहे.
5 वर्ष नाही, 5 वर्ष किती झाले? 20 वर्ष झाले, 20 वर्ष.
हा, यांना सुद्धा रुई सोडू वाटत नाही. हे चांगल्या प्रकारे रुई लुटून खाल्लेले आहे यांनी टेन्शन घेऊन. ह्या दीपा वागताई या सुद्धा 22 अनुसरले आले आहे, अतिशय खुश आहे.
मशीनचं काम करते.
त्यांना गटर लावायचा होता पण राहून गेला.
आता ते गजऱ्या बी काय आलं बरं.
घाईघाईत आलेले आहे त्या. या शिलाईच्या पार्टनर आहे यांच्या. हा मॅन्युफॅक्चरिंग, टेक्स्टाईल मॅन्युफॅक्चरिंगचा मालकीन आहे.
वंदना, तुझं काय राहील ग? नाही,
एकच प्रकारचा मस्त उद्योग आहे यांचा.
आशा बरं आहे आपलं.
ज्यांना कोणाला ब्लाऊज, परकर, झंपर, ड्रेस शिवायचे असेल त्यांनी संपर्क करावा.
जम्पर.
फरक
वहिनी जम्पर.
चला, ह्या कांताताई जमधडे ह्या हिच्या सख्या बहीण, एक हा एकुलती एक बहीण आहे,
या इच्छा सारख्या
हिच्या कोणाच्या?
खूप लाडकी आहे.
हिच्या कोणाच्या?
मीनाक्षीचे म्हणा आबा, मीनाक्षीचे सख्खी
बायकोच्या.
मी नाही नाव म्हणायचं ना आता.
आग्रह खास्तर तिने एका पायावर आलेले आहे.
एक पायावर.
माझी मेवणी म्हणा.
या अतिशय प्रगत शेतकरी आहे. ते माळव तयार करते आणि मागचे पाग पैसे टाकून त्यांनी 1.5 तोळा सोनं केलं.
अहो ते
इकडे बघा. गोड तोंड द्या मेवण्याच्या
तांब्या
आकार आकार आकार
हातात.
घरोघर भांडणं.
उभं राहायचं एक मिनिट.
म्हणजे बोलून घ्यायचं हो, गोड तोंड.
आधी कडू करू
माझ्याकडे बघा मावशी, तिकडे बघ, इकडे बघा.
स्वीकार करतोय.
करा.
या वंदना घाटकर ताई या ब्युटिशियन आहे, अतिशय अतिशय उत्कृष्ट प्रकारचे ब्युटिशियन अशा केंद्रात आहे आणि बालवाडीचं अशा केंद्रात ते काम करतात महाराष्ट्र राज्य
आशा पण आहे, आशा. हो आबा, आशा पण आहे.
आशा केंद्रात नाही, आशा वर्कर.
सरकारमध्ये
आशा केंद्र वेगळं आहे ना.
आणि अतिशय उत्कृष्ट प्रकारे सेवा दिलेली आहे त्यांनी.
फुलतांब्याच्या बाई धरून आणली का अशा केंद्रामध्ये?
त्या सुद्धा आलेल्या आहे 22 वाढदिवसाला.
तिच्याकडे प्यारलेचे पेशंट.
जितू.
थांबा
बस म्हणा, बँकेत पैसे द्यायचे काम करतात.
हा या कॉम्प्युटर ऑफिसर आहे, चेकिंग करणं, कॅशियर करणं या सर्व कामं ते करतात आणि अतिशय उत्कृष्ट प्रकारे सेवा दिलेली आहे त्यांनी. त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारचा आदर्श उदाहरण दिलेलं आहे महिलांना.
नाही, यांच्यासाठी वेगळा आहे. बसते बाई, मला जमाना नाही वर बस. जाय तिथं उभा राह. बाई, पाय मोडी त्या काय?
त्यांनी बाहेरून ग्रॅज्युएशन केलेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन, आणि अतिशय उत्कृष्ट प्रकारच्या केंद्राची सेवा करत आहे. त्यांना बी शुभेच्छा, त्यांना बी उदंड आयुष्य लाभो, देव त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करो, हीच आमची सदिच्छा.
जंजाबाईची काय दिली आम्ही ऐकलंच नाही.
आमच्या शेजारीच राहतात, अतिशय उत्कृष्ट प्रकारे शेती करतात, प्रगतशील शेतकरी आहेत त्या. त्यांनी आतापर्यंत चांगली भावाला साथ दिलेली आहे. आता डबल मजली बांधण्याचा कार्यक्रम त्यांचा चालू आहे.
वाढदिवस निमित्त त्यांनाही शुभेच्छा त्यांना ताईला. हे आमचे डॉक्टर सागर जमदडे अतिशय उत्कृष्ट प्रकारे सेवा देतात. त्यांना लोक दुःखी झाल्यानंतर त्यांना सुख लाभत आहे. त्यांच्या गाय जर आजारी पडले तर त्यांच्याकडे पैसा येतोय. चांगला जीव घालतो.
ते ऐका का?
आवरा पटकन.
तुम्ही टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, टाळ्या वाजवा.
नाव तर घेऊ द्या आधी.
नाव घ्या.
अजून केक कापायचे आहे बाबा.
आबा जब खुलती है सुख जाने के बाद, आबा साहेब की याद आती है दूर जाने के बाद.
एकच माझे.
तेवढंच आहे का नाही?
मीनाक्षीचे गाल माझे प्रीतीचे. बस.
Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday.
Happy anniversary.
नाही नाही, यालाच घे. हे राहू दे, दुसरं.
नवरदेवान नवरीच्या तोंडात घालायला पाहिजे अगोदर.
नाही, घालतो घालतो.
नवरीलाच गरज असल्यासारखी.
चला.
नाही, पटकन मोकळी होईल, मग तुम्हाला जेवण बिवण करून काढून देईन. आता या ठिकाणी मुलाने मुलीच्या तोंडात केक घातलेला आहे.
Happy birthday.